मित्रांनो नमस्कार. आज आपण बघणार आहोत झाडाचा पिवळेपणा आणि त्याच्यावरील उपाय. सगळी झाडं हिरवीगार असताना काही झाडं अशी पिवळी पडतात, तर त्याच्यावरती काय उपाय केला जातो? तर ही झाडांना मूळतः मॅग्नेशियम सल्फेटची कमतरता असल्यामुळं ही झाडं अशी होतात, पिवळी पडायला चालू होतात. मॅग्नेशियमची कमतरता झाल्यानंतर झाडं निकृष्ट व्हायला चालू होतात, हळूहळू त्याला पिवळापणा येतो, परत परत ते किडायला चालू होतात. त्यामुळं मॅग्नेशियम सल्फेट हे अधूनमधून बागेला दिलं पाहिजे. तर आपण आज डोस देणार आहोत मॅग्नेशियम सल्फेट 2 एकराला 5 किलो आणि त्याच्याबरोबर झाडांच्या मुळा ह्या युरियाला पटकन अपटेक करतात म्हणून युरिया, त्याबरोबर मिलान्स हे देतो, मायक्रोन्यूट्रन्स. तर याचा डोस आपण आज देणार आहोत बागेला. डोस तयार करतोय आपण. मित्रांनो, आपण जे रानाला वापरतोय तेच आपण दाखवतोय, असं काहीच नाही आहे की दुसरं काहीतरी दाखवतोय, वापरतोय दुसरं काहीतरी, असं होणार नाही. एकरी 5 kilo urea, 5 kilo magnesium sulphate हे दोन्ही मिळून जरी वापरलं तरी चालतं. आणि बाग जर असेल, आंबा बाग वगैरे जर असेल, अंतर जास्त असल्यामुळं 2 एकराला दोन्ही 5-5 किलो वापरलं तरी चालतं. आणि आपण मिलांचे मायक्रोन्यूट्रियन्स पण टाकले त्यामध्ये, जेणेकरून झाडांना सगळे मायक्रोन्यूट्रियन्स मिळावे. व्हिडिओ आपले सोपे सुटसुटीत असतात. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.